आणि खाली पण एकदम स्वच्छ झालेलं आहे. फक्त थोडंफार पाणी राहिले, आता पंखा लावला की सुकून जाईल ते पण. तर मंडळी इथे तुम्ही बघू शकता, या ब्रशच्या साहाय्याने मी इकडची सगळी धूळ काढलेली आहे खूप. तर काल महेश शिर्डीला गेले होते, तर तिथून त्यांनी पेरू आणलेत आणि हे पेरू दिसायला कच्चे वाटतात पण इतके गोड आहेत ना, खूप गोड आहेत. आणि सीताफळ पण त्यांनी भरपूर आणले होते, त्यातले वेदाने 2 नेली, 2 मी खाल्ले. पेरू म्हणजे हे पण खूप मस्त आहेत, गोड लागतात. केतू, पेरू कसा होता?
एकदम मस्त होता, एकदम गोड, मजा आली खाऊन.
गोड होता ना? इथे आपल्या इथे नाही मिळत ना असे, आपण मार्केटमधून जे आणतो ना पेरू,
एक तर कडक असतात एकदम, कच्चे असतात, नाही तर कधी कधी गोड नाही निघत, एकदम
हां नुसते आणि वजनाला हलके असतात आणि मोठेच्या मोठे असतात पण गोड नसतात ना. हे कसे बघ गोड आहेत असे पेरू.
हम्म,
ॲक्च्युली हे देसी पेरू आहेत, म्हणजे असं आतून जे थोडेसे लाल असतात बघ आणि हलके असतात वजनाने, ते अजिबात गोड नाही लागत.
हम्म. नाही, कधी कधी ते लालवाले पण गोड निघतात.
कधी कधी पण खूप गोड नाही. आत्ता जितका हा पेरू गोड आहे ना, तुला किती लागला गोड?
गोड होता.
खूप लागला ना? कसं लागलं? ह्याच्यावरती तिखट मीठ टाकून तर अजून भारी लागेल हो ना?
हा,
आणि काय
खायला.
भूक लागली? डोसा करते थांब.
हम्म.
काल दुपारी तांदूळ आणि डाळ भिजत घातली होती आणि रात्री याचं छान असं पीठ तयार केले. तुम्ही बघू शकता किती छान असं हे फर्मेंट झालेलं आहे, अगदी हलकं पीठ झालेलं आहे. त्याचबरोबर इथे मी चटणी पण तयार करून घेतलेली आहे. केतूला आता पटकन डोसे करून देणार आहे. आणि इथे मी कुकर पण लावलेला आहे सांबार करायला. नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सकाळच्या वेळी स्वागत आहे. आता सकाळचे 10:30 वाजलेले आहेत आणि माझी सकाळची जी काही कामं असतात, देवपूजा वगैरे ती सगळी झालेली आहे. सध्या केतूची एक्झाम चालू असल्यामुळे ती सकाळी टिफिन वगैरे नेत नाही, त्यामुळे आता मी तिच्यासाठी नाश्ता बनवते. तर काल इडलीसाठी पीठ भिजवलं होतं, तर आज इडली बनवणार आहे. आधी सुरुवातीला नाश्त्याला मी डोसा बनवते. डोसा चटणी केतूला देते खायला आणि मी सुद्धा खाते. तर चला आधी पहिले डोसा करून घेऊया. तर आता इथे तवा छान गरम झालेला आहे, तेल लावून घेते आणि थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं. आणि आता आपल्याला यावरती डोसा बनवायचा.
आता डोसा छान असा झालेला आहे. आता डोशाच्या साईडने आपल्याला तेल सोडायचे आणि बघा पटकन निघते बघा, कडा सुटतायत. मस्त असा डोसा रेडी झाला. आता पुन्हा आपल्याला अजून एक डोसा करायचा. सेट डोसा पण खूप छान होतो, एकदम पातळ नाही करायचा. तर आता आपल्याला तेल लावायचं आहे. वा मस्त. तर गरम गरम केतूला वाढून घेते. तर केतूला मस्त गरम गरम डोसे देते. तिला तुम्ही हवा असेल तर तडका देऊ शकता, परंतु मी काय देत नाही. आता केतूला देते, आधी पहिले देवांना नैवेद्य दाखवते. तर आजची पूजा तुम्ही बघू शकता, देवपूजा झालेली आहे आणि आता देवांना डोसा दाखवते. नैवेद्यम समर्पयामि, नैवेद्यम समर्पयामि, नैवेद्यम समर्पयामि. केतू चला नाश्ता करून घ्या, हात धुवून घे.
चला.
तर केतूला आता हेच ताट देते. तर मंडळी आज बेडरूममध्ये आणि किचनमध्ये कलरचं काम चालू आहे. सध्या बेडरूममध्ये चालू आहे आणि त्यामुळे मी इथे नाश्ता वगैरे बनवते. नाश्त्यामध्ये आज डोसा बनवणार आहे आणि रात्रीच्या जेवणामध्ये आज मी इडली सांबार बनवणार आहे. तर आता सांबार मी दुपारीच करून घेणार आहे, कारण काय आहे नंतर मग किचनमध्ये जेव्हा कलर होईल तेव्हा खूप वेळ लागेल सगळं आवरायला, त्यामुळे आत्ताच सगळं करून घेणार आहे इडली आणि सांबार वगैरे. आधी पहिले मी आणि केतू डोसा आणि चटणी खाऊन घेतो. महेश यांना पण इडली आणि डोसाच दिलेला आहे. तर आता आपण बेडरूममध्ये आलो आहोत. तर इथे त्यांनी बेडरूममध्ये कलर दिलेला आहे.
खूप फास्ट काम केलं त्यांनी, पटापट काम केलं. एकटे असून पण छान केलं त्यांनी. जवळजवळ 1:30 वाजताच त्याने बेडरूमचं सगळं काम केलं, कारण ते 9:30लाच आले होते आणि एकटं असल्यामुळे त्यांनी पटपट सगळं करून घेतलं आणि खूप छान वाटतंय बघा, तुम्ही बघू शकता. आता फक्त मला ह्याची साफसफाई करायची, ती मी थोड्या वेळाने करेन. तर तुम्हाला इथे दाखवते. आणि इथे बाहेर बघा गॅलरीमध्ये उभी राहिल्यावरती व्ह्यू कसा दिसतोय, खूप छान वाटतंय, मस्त वाटतंय. आता कसं पाऊस नसल्यामुळे खूप मस्त वाटायला लागलं आहे, डोंगर वगैरे बघा. आणि इथे मी आतमध्ये बेडरूम बघायला आल्यावरती तुम्हाला दाखवते, खूप छान वाटते, प्रसन्न वाटते. बेडरूमचा कलर झाल्यानंतर इथे किचनमध्ये मी अशा पद्धतीने मांडणीवरती फ्रीजवरती असं झाकून ठेवलं आहे, म्हणजे तो कलर त्याच्यावरती पडणार नाही आणि काम जास्त वाढणार नाही. तर आता किचन झाल्यानंतर लगेच मी स्वच्छता करायला घेणार होती.
तर दुपारी हे सगळं कलर करून झालं आणि थोडीफार साफसफाई करून घेतली, म्हणजे झाडू वगैरे मारलेला आहे. त्यांनीसुद्धा साफसफाई केली, परंतु त्यांचं करणं आणि आपल्या करण्यामध्ये फरक असतो. तर झाडू वगैरे मारून घेतले आहे. आता हे सगळं मी पुसून घेते आणि त्याच्यानंतर हे सगळं धुवून घेणार आहे. तर पटापटा मी आवरते, तर चला. तर आता वरती माझा काही जास्त हात पोचणार नाही, जेवढं जमतं तेवढं पुसून घेते मी. तर ती बाजू वरची बाजू मी वेदांकडून नंतर आल्यावरती पुसून घेईन. आता मला जेवढी शक्य होते तेवढी पुसून घेते.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying tales only.
आता कपाट पण स्वच्छ पुसून घेते, कारण कपाटावरती पण थोडीफार धूळ जमा झाली होती. कपाटावरती मी कापड अंथरलं होतं, तरी पण थोडीफार धूळ झाली होती. आता एकदम कपाटाच्या वरती काय माझा हात जात नव्हता, त्यामुळे कडेकडेने जितकं माझा हात जाईल तेवढं पुसून घेतलं.
तर इथे तुम्ही बघू शकता हे वॉर्डरोब व्यवस्थित पुसून घेतलेलं आहे आणि 2 ते 3 पाण्याने मी पुसलेलं आहे. फक्त तुमच्याशी एकदाच मी शेअर केलेलं आहे, एकदाच पुसताना मी दाखवलं आहे, परंतु 2 पाण्याने व्यवस्थित पुसून घेतलं आहे. आणि आता इथे जे कपाट आहे ते सुद्धा मी छान असं पुसून घेतलेलं आहे. तर चला, तर आता ही लादी मी पाण्याने धुवून घेते. आधी पहिले सगळीकडे पाणी टाकून घेते. कपाट थोडंसं बाजूला करते.
तर आता सगळीकडे मी सुरुवातीला पाणी ओतून घेते, म्हणजे थोडंसं ओलं करून घेते. आणि त्यानंतर इथे मी एक घासणी घेतलेली आहे, आपली भांडी घासायची जी घासणी असते ना तीच घेतलेली आहे, एक्स्ट्राची माझ्याकडे होती ती. आणि तिने आता मी हे सगळं घासून घेते, कारण थोडंफार सिमेंट पण या फरशीला लागलं होतं, त्यामुळे ते निघत नव्हतं. तर आता ही घासणी घेतल्यामुळे काही डाग असतील किंवा कलरचे पण काही डाग पडलेले असतात, ते लगेच निघत नाही. तर यासाठी मी या घासणीचा वापर करते आणि जिथे जिथे डाग दिसत आहेत तिथे मी ते घासणीने घासून घेते आणि नंतर मग पुन्हा त्याच्यावरती पाणी टाकून साईडला करते. आता हे सगळं झाल्यानंतर मी आता इथे काच साफ करायला घेते. कलर केल्यामुळे सगळीकडेच थोडंफार कलर उडतो, धूळ उडते, त्यामुळे आता ह्या काचा पण मी अशा पद्धतीने साफ करून घेते. आता हॉल मी अशाच पद्धतीने स्वच्छ केला होता, त्याच पद्धतीने आता इथे पण मी हे पुसून घेते. आपल्याला हे सोपं पडतं, म्हणजे खुर्चीवरती उभं राहून वरती पुसत बसण्यापेक्षा मॉपनी छान निघतं, बऱ्यापैकी निघतं म्हणजे. तर आता मी ही आतली बाजू काचेची सगळी मॉपनी पुसून घेते आणि पुन्हा पाणी व्यवस्थित त्यातलं पिळून बाहेरून पण मी अशाच पद्धतीने हे पुसून घेणार आहे.
काढायचं, पटकन धूळ निघते. मला तर ही खूप आवडली आहे, बऱ्यापैकी निघते, खूप अशी क्लीन नाही निघत, परंतु बऱ्यापैकी धूळ निघते. आणि नंतर जरा थोडंसं कापडने पुसून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता सगळं असं स्वच्छ करून घेतलेलं आहे मी, काचा वगैरे सगळ्या पुसलेल्या आहेत मी. तर आता ही लादी जरा घाण झाली आहे, तर आता ही सगळी धुवून घेते.
तर आता जिथे कपाट होतं ना त्या ठिकाणी पण पाणी खूप साचलं होतं आणि धूळ पण साचली होती, त्यामुळे आता पुन्हा थोडंसं कपाट हलवते आणि तिथून जे काय मी पाणी टाकलं होतं ते काढते, कारण कलरमुळे सगळीकडे धूळ झाली होती, अगदी कोपऱ्या कोपऱ्यामध्ये धूळ साचली होती. त्यामुळे मी धुवून घेतलं हे सगळं, कारण याच्याशिवाय पर्यायच नव्हता. जर का पुसून घेतलं असतं ना तर खूप वेळ लागला असता, मात्र धुवून घेतल्यामुळे पटकन होतं आणि खूप छान क्लीन वाटतं.
आता हे कपाट आहे ना, ते कपाट आता या साईडला घ्यायचं आहे आपल्याला आणि मस्त वाटतंय आता, एकदम फ्रेश वाटतंय कलर केल्यामुळे. बघू शकता घराचा लुक मस्त वाटतंय. तर आता हे कपाट या साईडला करेल वेदांत आणि खाली पण एकदम स्वच्छ झालेलं आहे, फक्त थोडंफार पाणी राहिले, आता पंखा लावला की सुकून जाईल ते पण.
तर इथे तुम्ही बघू शकता.
आणि किचनमध्ये पण छान असं कलर देऊन झालेला आहे. एवढ्याच पोर्शनमध्ये कलर द्यायचा होता, बाकी तर टाईल्सच आहे. तर मी अशा पद्धतीने हे झाकून ठेवले होते मांडणी वगैरे, कारण जास्त खराब होऊ नये म्हणून. तर बघू शकता मस्त फ्रेश वाटतंय आता किचनमध्ये पण, म्हणजे जाळ्या वगैरे काढायची गरजच नाही. बघा वरती एकदम छान असं झालेलं आहे.
तर चला मंडळी, मी आता आंघोळ करते, मस्त फ्रेश झाल्यानंतर भेटूया. चला तर मंडळी, आता रात्रीचे 9:30 9:45 झालेले आहेत आणि मगाशी सगळं आवरून झाल्यानंतर मस्त फ्रेश झाली मी, आंघोळ वगैरे केली. आंघोळ झाल्यानंतर लगेच मी खाऊन पण घेतलं, कारण मला खूप भूक लागली होती. आज इडली सांबारचा बेत बनवला होता रात्रीच्या डिनरला. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला दाखवायची होती, एक मिनिट. तर आज केतूनी म्हणजे दुपारी केतूनी हा स्क्रंची बनवलेला आहे उलनचा, जे की बरेच दिवस झाले तिला करायचं होतं, परंतु सध्या कसं 10वीचं वर्ष चालू आहे त्यामुळे ती जास्त काही करत नाही. परंतु आता उद्या सुट्टी आहे त्यामुळे ती थोडा वेळ बसली आणि तिने एक स्क्रंची तयार केलेला आहे. तर खूप आवड आहे तिला अशा गोष्टींची. तिला काही असं म्हणजे अशीच नुसती बसत नाही, तर काही ना काही तिचा हात चालू असतो. तर कसा वाटला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बनवलेला आहे एक पर्पल कलर आणि ब्लॅक कलर, तर कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता व्हिडिओ पण खूप मोठा होईल, तर त्यासाठी आता मी व्हिडिओचा इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.